पंचायत सस्तेवाडी यांच्याविषयी भारतीय जनता पक्षाचे सस्तेवाडीचे पंचायत राज गाव प्रमुख संयोजक नानासो जगदाळे यांनी काही तक्रारी अर्ज दिले होते. या तक्रारी अर्जांवर वेळोवेळी स्मरणपत्र देऊन व याचा पाठपुरावा करूनही संबंधित विभागांकडून, अधिकाऱ्यांकडून ह्याच्यावर कारवाई होत नसल्यामुळे अखेर नानासो जगदाळे यांनी 9 ऑगस्ट रोजी पंचायत समिती बारामतीपुढे अर्धनग्न आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. दिलेल्या तक्रारी अर्जांवर कारवाई न झाल्यास 9 तारखेला नानासो जगदाळे हे पंचायत समिती बारामती येथे अर्धनग्न आंदोलन करणार आहेत. तर नक्की काय विषय होता व नानासो जगदाळे यांचं यावर काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी नानासो जगन्नाथ जगदाळे, राणा सस्तेवाडी, तालुका बारामती, जिल्हा pune. भारतीय जनता पार्टीचं पंचायत राज सस्तेवाडीतून मी काम करत आहे.
येत्या 9 ऑगस्टला तुम्ही जे बारामती पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन करण्याचं पत्र दिलेलं आहे, तर ते नक्की कशाच्या संदर्भात आंदोलन आहे?
सस्तेवाडी ग्रामपंचायतमधनं खोटे शिक्के दिलेले आहेत आणि परत मशानभूमीचा बी घोटाळा आहे आणि खोटं ठराव केलेलं आहे, त्याच्या संदर्भात मी आंदोलन धरलेलं आहे.
तुम्ही जे हे सस्तेवाडी ग्रामपंचायतीच्या संदर्भातील आंदोलन करताय, त्या आंदोलनासाठी तुम्ही याच्या आधी कोणत्या कार्यालयाला पत्रव्यवहार केला आहे का?
बारामती पंचायत समितीत पत्रव्यवहार केलेला आहे, परत जिल्हा परिषदला पत्रव्यवहार केलेला आहे आणि कलेक्टर ऑफिसला पत्रव्यवहार केलेला आहे.
त्यांच्याकडून काय उत्तर आलं आहे?
त्यांच्याकडून उत्तर आता काय आलेलं नाही.
होय, तुमचा आंदोलनाचा हा विषय ठाम आहे.
ठाम आहे.
तुम्ही जे सस्तेवाडी संदर्भात पत्रव्यवहार केला तर त्याची दखल कोणी घेतली का नाही घेतली?
मी तक्रारी अर्ज BDOकडे दिलं होतं, त्याची दखल घेतली नाही आणि परत जिल्हा परिषदला बी दिली ती, त्याची बी दखल घेतली नाही.
मग पुढं काय ठरवलं?
मग मी पत्रव्यवहार केला, 9 तारखेला आंदोलन ठेवलेलं आहे, बनेल अँड्रॉइड मग अर्धलग्न आंदोलन ठेवलेलं आहे. त्याची दखल जर नाही घेतली आणि गुन्हा जर नाही दखल केलं तर मी नगीन नागो होणार.